पहिली गोष्ट, गाववाल्यांनी जर आम्हाला NOC ह्यांनी दिली नसती तर आम्ही ही जागा घेतली नसती. डोंगरावर आम्हाला घर बांधायचं आहे.
आज आम्ही आमचं घरदार विकून सगळं इथं लावलेलं आहे.
आम्हाला काय करायचंय? त्या डोंगरावरची जागा आम्हाला काय कामात येणार आहे?
आता काय दगड दगड पैसा नाही आम्हाला.
आम्ही बी आज वयाच्या 11 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आहेत आणि नाचकाम करतात. कला केंद्र म्हणजे इथं घाणच आहे असंच तुम्हाला वाटतं म्हणजे बाकीचे गाव आहे ते सगळे घाण झाले.
गावाने जर ठराव दिला असता, तर आम्ही केलंच नसतं ना.
त्या मुलांचे लग्न झाले नाही तर त्यांना लेकरं बाळा नाही तर काहीच नाही का ज्या गावामध्ये आहे ते?
मुद्दा असा आहे की ग्रामसभेने दिलेला ठराव रद्द केलाय. तुमची पुढची भूमिका काय आहे? तुम्ही काय अपील वगैरे करणार आहे का?
ग्रामसभेने दिलेला ठराव जर आम्हाला रद्द केला असेल तर आमचं एक म्हणणं आहे की आम्ही जागा ठराव घेतल्याच्या नंतर आम्ही जागा घेतलेली, पहिला आम्ही भाडे करारनामा केलाय, तिच्यावर आम्ही ठराव घेतलेला आहे.
त्यांनी जे करायचं ते त्यांनी केलं, तर आम्हाला जे करायचं आम्ही करू.
त्यांचं म्हणणं आहे की माहीत नाही त्यांना, तिथं ठराव घेतलाय ना पण.
ह्यांचं हे काय म्हणतात आता जागे मालकाला पण माहिती आहे की आम्ही कला केंद्रासाठी जागा घेतली, त्याच्यानंतर त्याने आम्हाला खरेदी दिलेली. जर असं काय असेल तर आम्ही कोर्टामध्ये जाऊ, ग्रामपंचायतने आमची जी भरपाई नुकसान आहे ती आम्हाला भरून द्यावं, आम्ही कला केंद्र करत नाही.
आता ह्यांनी ठराव रद्द केलाय ना, तर त्यांनी आमचं जे नुकसान झालेलं आहे ते भरून देऊ शकतात ना, कारण आम्ही
ते भरून द्यावं आमचं
आणि आता हे म्हणतात इथं कला केंद्र नाही का, शिवभूमीमध्ये पहिले कला केंद्र नाही का, इथं दारूच्या दुकानं नाहीत का? आता हे जे सगळे बोलते ते सगळे दारूवाले बोलतात.
त्यांचं म्हणणं आहे दारूचा त्यांचा विषय काढायचा नाही.
ह्यांच्या दारूच्या दुकानं इथं, ए, थांब रे, ह्यांच्या दारूच्या दुकानं इथं चालू आहे.
का नाही काढायचा?
ह्यांच्या दारू पिऊन 100 100 50 50 रुपयाची लोक क्वार्टर पिऊन बायकाला मारतात, तर हे यांना दिसत नाही का? इथं फक्त कला केंद्र जर बाई घुंगरं बांधून नाचायचं म्हणले की हे म्हणतात की नाही नाही ते ती गोष्ट खराब आहे.
नाही, आम्हाला परमिशन द्यायला पाहिजे
आणि हे लोक दररोज दारू पिऊन जातात, बायकाला मारतात, हे दिसत नाही का? मग तुम्ही तुम्ही पेमदारा गावामधल्या सगळ्या दारूच्या दुकानं बंद करा, तुमच्या दारूचे अड्डे बंद करा, गांजा बंद करा, तुमची ताडी बंद करा, माझं कला केंद्र बंद करा.
चालतंय, कला केंद्र बंद म्हणतात.
पहिले सगळे ठराव बंद करा, नंतर आमचे ठराव घ्या तुम्ही.
आमचं कला केंद्र बंद करा आणि आम्ही दारूच्या दुकानला आम्हाला पण परमिशन द्या, आम्ही दारूचं दुकान टाकतात, आम्ही दुसरं तर काय करू शकत नाही.
ह्यांचे जे ठराव आहे ह्यांनी पण नाहीतर मग नाहीतर ह्यांना जसा ठराव दिला दारूचा तसा आम्हाला पण यांनी ठराव द्यावा, आम्ही पण तिथं
आम्ही बी असं नसणार नाही. आम्ही दारूचं
आम्ही दारूच विकतो, कला केंद्र बंद करतो वाटतं तुमच्या
दारूचं दुकान काढतो.
बिसलेरी
हिशोबाने.
आम्ही कला केंद्र बंद करतो.
द्या दारूचं आम्हाला हे ठराव.
आम्ही दुसरं काही करू शकत नाही, तर एकतर आमची नुकसान झालेली ह्यांनी भरपाई करायची.
हे बघ, तुम्ही कायदेशीर मार्गाने काय करायचं करा, तुमचं म्हणणं लक्षात आलं.
आम्ही कायदेशीर मार्गाने, एक मिनिट, आम्ही कायदेशीर मार्गाने सांगतोय की आम्ही कला केंद्रासाठी जागा घेतलेली, त्या जागे मालकाला पण माहिती की आम्ही कोणाला चोरून ठेवलेलं नाही.
आणि आम्ही चोरून कोणाला ठेवलेलं नाही. जागा मालकाला त्यांच्या घरी सगळ्यांना माहिती आहे.
एक तर आमची सगळी नुकसान भरपाई द्यायची, नाही तर आम्हाला कला केंद्र चालू करून द्यायचं.
आणि इथं कोणाला माहित नाही. किती दिवस झाले सगळ्यांना माहिती कला केंद्र चालू आहे.
आणि आम्ही सगळे कानून कायद्याने आम्ही लढा करणार आहेत, आम्ही कानून कायद्याने लढू.
आता हे कसं आहे?
ग्रामपंचायतीला तुम्ही अगोदर विश्वासात घेतलं होतं का? ठराव काय होता?
ग्रामपंचायतने आम्हाला ठराव दिल्याच्या नंतरच आम्ही जागा खरेदी केली, त्याच्यानंतर आम्ही बांधकाम केले.
त्यांनी आम्हाला आता विचारले का कोणी? तुम्ही ग्रामपंचायतीचा ठराव घेतलाय का?
आम्हाला आता एवढे जे इथं 400-500 लोक जमले, ह्यांनी आम्हाला कोणी विचारलंय का की तुम्ही जागा कशासाठी घेतली, तुम्ही कला केंद्र कशासाठी बांधताय?
तुम्हाला कोणी जागा कशासाठी दिली? विचारलंय का आम्हाला? फक्त एकच कला केंद्र बंद करा.
आम्हाला जर ग्रामपंचायतने ठराव दिला नसता तर आम्ही जागा खरेदी केली नसती आणि आम्ही
चालू झालं नाही तर बंद करा. गाव एकीकडनं आम्हाला विचारा ना, आम्ही काय घेतलंय का
तुम्ही
तिथं
नाही घेतलंय.
गोष्ट गावकरी असे कोण प्राथमिक गावकरी होते का ज्यांच्या कानावर घातली, त्यांची काय नावं सांगा.
बांधकाम केलं नसतं. ऐका, ठराव फक्त मी अर्ज दिलता ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यानंतर आम्हाला ठराव दिला. त्यावेळेस ठराव देताना स्वतः मी पण आलेली नाहीये इथं, त्यांनी ठराव दिला म्हणून आम्ही जागा घेतलेली. मग आता आम्हाला काय माहिती त्यावेळेस कोण होते आणि कोण नव्हते.
आणि गावच्या ठरावाशिवाय कला केंद्र होत नाही.
हे सगळ्यालाच माहिती गावचा
गावचा ठराव दिल्याशिवाय कला केंद्र होत नाही.
नाहीतर ऐका ना, गावामध्ये जर एवढे संत आहे ना तर तुम्ही दारूच्या दुकानं बंद करा, गांजा बंद करा, तुमच्या ताडीच्या दुकानं बंद करा ना. तुम्ही ते का नाही बंद करत? आणि कला केंद्र बंद करा. कला केंद्र जर आणखी चालूच झालं नाही तर तुम्ही कला केंद्र बंद करता. कोण कोण वायाला गेले कला केंद्रामुळे? कोण येऊन तिथं आता नाचलंय? बांधकाम चालू तर कोण येऊन तिथं नाचलंय?
आणि तुम्ही गावातलं सांगतात कला केंद्र बंद झाल्यावर
कोणत्या गावामध्ये कला केंद्र नाही? आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे कला केंद्र आहे. आमचं काय एकच कला केंद्र आहे का?
शिवजन्मभूमी असल्यामुळं या ठिकाणी
शिवजन्मभूमी आहे.
पहिलं नाही आहे.
शिव जन्मभूमी आहे, तिच्यामध्ये कला केंद्र पहिले आहेत का नाही? आता तिथं हे लोक तिथं जाऊन उड्या मारते, तिथं जाऊन नाचते, तर संध्याकाळी 5 वाजता येऊन बायकोच्या गोदडीत झोपते, तर हे हे दिसत नाही का लोकांना?
आणि आता
आता हे जे बोलतात हे संध्याकाळी तिथं जाऊन नाचते.
सर, मी एकच सांगते, कला केंद्र झाल्यावर गावातले लोक कला केंद्रामध्ये गावातल्या गाणे ऐकायला येत नाहीत.
आम्हाला माहित नाही का कोण कुठं जाते?
आम्ही वयाच्या 11 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आहेत, आम्हाला माहिती आहे. कारण ज्या गावामध्ये कला केंद्र झाले तर जवळपासचे मुलं आणि त्यांचे नवरे त्या कला केंद्रामध्ये येत नाहीत. त्यांचं गाव सोडून दुसरीकडे जाऊन गाणे ऐकतात.
ज्या गावात कला केंद्र आहे त्या गावस्थानमध्ये ते लोक येतच नाही.
तिथं कोण कला केंद्रामध्ये जात नाही.
ते त्यांना माहिती आहे.
म्हणजे कला केंद्र घाण, दारू वगैरे हे सगळं चांगलं.
आमच्या घरी जर माहीत झालं तर आमच्याच बायका आम्हाला मारणार आहे, ती येणार आहेत का तिथं?
आम्ही पण सरकारला फक्त एक प्रश्न विचारणार की आम्हाला परमिशन तुम्ही ह्यांना पण विचारणार, दारूचं परमिशन द्या, आम्ही दारूचा अड्डा टाकतो मस्त.
आणि महाराष्ट्रामध्ये कुठं कला केंद्र नाही? इथं काय पहिल्यांदाच एक कला केंद्र होतंय का ह्या गावामध्ये?
कला केंद्र बंद करतो.
आम्हाला द्या तुम्ही दारूची परमिशन द्या. जसं तुम्ही लोकांना दारूची परमिशन देताय नाही तर 3-4 हॉटेल येतं, त्यांना तुम्ही गावावाल्यांनी ठराव दिलाय का नाही?
तसे आम्हाला द्या.
तसं आम्हाला पण ठराव द्या. आम्ही तिथं बार चालू करतो उद्या.
कारण आमचा एवढा खर्च झालेला आहे.
किती खर्च झालाय?
उद्या आम्ही कला केंद्र बंद करतो.
आम्ही ते सांगू शकत नाही ना. जेव्हा त्यांचं आता ते ठरावचं काय होईल ना त्यावेळेस आम्ही किती खर्च झाला ते कोणी कोणी काय केलेले त्यांना सांगणार बाबा तुम्ही आमचं हे द्या.
आम्ही कायदेशीर कोर्टामध्ये ते
आम्ही कायदेशीर आम्ही कोर्टामध्ये
कोर्टामध्ये
तुमचं नाव काय?
लढणार.
माझं नंदा सीताराम मुसळे.
तुमचं कोणतं गाव?
मी नांदेडची आहे, पण मी इथं बहिणीपाशीच राहते आणि आम्ही दोघी सख्या बहिणी आहेत. मोठा भाऊ आहे, मी छोटी बहीण आहे त्याची 2 नंबरची, ही 3 नंबरची बहीण आहे, हिचा मुलगा आहे.
अजून कोण कोण पार्टनर आहे?
पण नाही, आम्ही दोघीच बहिणी.
विशेष ग्रामसभेमध्ये मग तुम्ही स्वतःचं मत का मांडलं नाही?
त्यांनी विचारलं.
त्यांनी विचारलंच नाही. त्यांनी जर लोक जर आता कोण उत्तम वायदंडे ते काय म्हणे की बाबा तुम्ही इथले पहिले दारूचे दुकानं बंद करा. ते काय म्हणले इथं दारूचा विषय घ्यायचा नाही.
येऊन दिला का त्या माणसामध्ये?
म्हणजे बोलत होतं कोण? सगळे हे दारूवाले होते, दारूचे दुकानवाले होते, ते सगळे इथं बोलत होते.
किती जण सगळ्या महिला अंगावर पडल्या, पडले, त्यांना येऊन दिलं का
मग सामान्य माणसाला तुम्ही बोलायचा अधिकार देत नाही. तुम्ही ग्रामसभा भरली कशाला?
म्हणजे अधिकार गावालाच आहे, बाहेरच्याला नाही. ते पण गावातच
ग्रामसभा तुम्हाला जर कला केंद्र बंद करायचं होतं तुम्ही कोर्टामध्ये लढायचं आणि तुम्ही ग्रामसभा भरली कशाला?
ग्रामसभा भरवली, ग्रामसभामध्ये आम्हाला बोलवलं, आम्हाला
जर तुम्ही बाहेरच्या लोकांना, जर तुमच्या गावच्या लोकांना ऐका, गावच्या लोकांना जर तुम्ही बोलण्याचा अधिकार देत नाही, जर ते आता ते माणूस म्हणते की बाबा इथं कला केंद्र तुम्ही बंद करायला, तुम्ही दारूच्या दुकानं बंद करा, तुम्ही त्या माणसाला काय म्हणताय?
एकाने बोला कोणीतरी, एकाने बोला.
नाही नाही फक्त इथं कला केंद्राचा विषय होणार. मग कला केंद्राचा विषय होणार म्हणजे तुम्ही दारूच्या दुकानं चालू करणार, तुम्ही परमिशन गांजा विकायला देणार, तुम्ही ताडी विकायला देणार.
तुमच्यामध्ये आम्ही बोलणार नाही.
आम्ही आतापर्यंत आम्ही सगळ्यांचं ऐकून घेतलंय, आतापर्यंत आम्ही कुणालाच बोललो नाही.
आम्ही एक शब्दही कोणाला बोललो नाही तिथं, तर आम्हाला कोणी बोलायचं नाही.
आणि ग्रामपंचायतवाल्यांनी जर ऐका, गाववाल्यांनी ग्रामपंचायतवाल्यांनी जर आम्हाला ठराव दिला नसता तर आम्ही इथं कला केंद्र उभा केलं असतं का?
आम्हाला बोलायचं नाही कोणीच.
पहिली गोष्ट आहे. मग आम्हाला
सरपंच म्हणत होते मी ठराव दिला नाही.
साधा प्रश्न आहे, ते पॉईंट पर्सन कोण होते गावाच्या पुढे? तुम्ही ओपन करा ना, कोण माणसं होती ज्यांनी तुम्हाला
ऐका ना, तुम्ही ग्रामसभेमध्ये विचारलं का की तुम्ही पहिले ठराव दिलाय का? तुम्ही काय म्हणता?
दिलाय त्यांनी आता ओपन केलं का? आणि तुम्ही सांगा, आम्हाला जर माहित असेल की ठराव घेतल्याशिवाय
कसं आलंय, अख्ख्या गावापुढे आहे ना, ही 2-3 लोक कोण असतील त्यांचे नाव डिक्लेअर करा. अख्खं गाव आहे ते.
बरं, तुम्ही आम्हाला सांगा.
गावाचं काम आहे जाऊन बोलायचं सरपंच.
ते गावाचं काम आहे, गावाने तो माझा मुलगा
तुमचं काय नाही भाऊ?
त्यांचा मोठा मुलगा.
आहे. ऐका, ते गावाचं काम आहे, ते गावानी करावं ते की कुणी कुणाला ठराव दिला आणि कुणी कुणाला नाही दिला. आम्हाला इथं बोलवलं की बाबा कला केंद्राची भूमिका काय, आम्ही काय कला केंद्र आणखी तिथं चालू केलंय का, तुमचे लोक तिथं खराब झालेत का, तुमचे लोक इथं दारूचे दुकानं जे चालू आहेत पहिलं तिथं दारू पिणार आणि मग कला केंद्रामध्ये येणार. पहिलं तुम्ही दारूचे दुकानं बंद करा, मग कला केंद्र बंद करा. आता 6 वाजले की दारूवाल्याच्या दारूच्या दुकानामध्ये लोक जाते, तिथं दारू पितात, मग तुम्ही ते का नाही बंद करत?
मग आता ही भरपाई तुम्ही कोणाकडे मागणार, ज्यांनी परमिशन दिलं त्यांच्याकडे?
ज्यांनी ठराव घेतलाय त्यांना आम्ही सगळ्याला नोटीस सोडणार आहे, गाववाल्याला आम्ही नोटीस सोडणार आहे. आमची ही भरपाई भरून द्यायची. गाववाल्यांनी जर आम्हाला ठराव दिला नसता तर आम्ही इथं कला केंद्र बांधायचं काही भूमिका घेतली नसती. गाववाल्यांनी आमची जी जागा आम्ही घेतली सगळं आमचा खर्च गाववाल्यांनी आम्हाला भरून द्यायचा.
आणि हे तर सगळ्या लोकांना माहिती.
आम्ही कला केंद्र बंद करतो.
किती खर्च भरून द्यायचा? किती खर्च?
किती खर्च
आमचा जेवढा खर्च झालाय आम्ही तेवढं कोर्टात सांगू, गाववाल्यांनी तेवढं कोर्टात येऊन सांगावं.
आम्ही कोर्टामध्ये हे विषय सांगू, आमचा खर्च किती झालाय, काय झालाय, आम्ही कोर्टामध्ये सांगू.
त्यांना द्यावं लागेल.
आम्ही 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 कायद्याने लढणार आहे. आम्हाला यांच्यासारखं मागं एक तोंडावर एक आणि मागं एक बोलता येत नाही. जे लोक आता दारू विकतात ते लोक आमच्या विरोधात उभा राहिलेत. माझं म्हणणं काय आहे माहितीये का, तुम्ही सगळ्यांची भूमिका घ्या. कला केंद्र जर आमचं आहे ना, तुमच्या पण दारूचं दुकान आहे, तुम्हाला पण गाववाल्यांनी दारूचं दुकान काढायला तुम्हाला गाववाल्यांनी ठराव दिलाय का नाही? मग त्या गाववाल्यांनी ह्यांनी दुकानवाल्याला दारूच्या दुकानवाल्याला ठराव दिला कसं काय? ते तुम्ही रद्द करा ना.
आता नावं सांगताना काय म्हणायला लागले काही
ठीक आहे, तुमचं म्हणणं लक्षात आलं.
हा, तुम्ही
लोक, एक मिनिट, नावं सांगताना काही म्हणायला लागले कानात एकामेकाच्या, अरे जे झालंय पाठीमागलं ते आता तुम्ही काही काढू नका, जे समोरचं आहे ते काढा. आता आम्हाला कशाला विचारतात कुणी सांगितलं म्हणून, ते आम्ही सांगू ना जिथं सांगायचं तिथं.
महाराष्ट्रामध्ये 86 कला केंद्र आहेत.
तुमचं तुमचं चाललं का नाही, हे त्याला दाबताय ते त्याला दाबताय, अरे पाठीमागाला विषय काही काढू नका, म्हणजे कसा काढायचा नाही.
86 कला केंद्रामध्ये आज तिथं गुन्हेगारी वाढत नाही का? इथं गुन्हेगारी वाढणार आहे.
आणि हे आम्हाला एवढं माहिती की परमिशन असल्याशिवाय कला केंद्र महाराष्ट्रात कुठं होत बी नाही आणि झालं बी नाही. आणि आम्हाला हे माहिती असल्यामुळे आम्ही परमिशन घेऊनच कला केंद्र चालू करायला लागलो होतो.
तुम्हाला आता परमिशन दिली नाहीये वर टावर लाईन जाते म्हणून, त्यावर काय म्हणणे?
टावर लाईन आमच्या बांधकामावरून जात नाही, फक्त त्या गटामधून जाती. ती हाय 4 एकर जागा आहे ती, पण जिथं आम्ही बांधकाम करतोय तिच्यावरून टावर लाईन जात नाही. आम्ही स्वतः तिथं अर्ज दिलेला आहे दोनदा, ते म्हणले तुमच्या जागेवरून जात नाही, वरून जाते. आता ती आहे 169 गुंठे जागा. आम्ही बांधकाम किती गुंठ्यात करायला लागलो? 30 गुंठ्यात. मग आता 169 जाग्याचा समज तो गट आहे, त्याच्यामधून नेमकं कुठून टावर लाईन जाते त्यांनी आम्हाला दाखवलंय का? त्यांनी आम्हाला सांगितलंय का तुमच्या बांधकामावरून टावर लाईन जाते, तुम्ही बांधकाम बंद करा? तसं म्हणले असं तर आम्ही बांधकाम बंद केलं असतं ना.
आणि अगर टावर लाईन जर तिच्यावर जात असती तर आम्ही 2-3 करोड रुपये तिथं गुंतवले असते का?
बरं, आम्हाला समज आम्हाला शोक आलाय का आम्हाला तिथं पैसे घालायला?
बरं ये
जर टावर लाईन तिच्यावरून जाती तर आम्ही तिथं बांधकाम कशाला करणार आहे?
कसा गुतवायचा?
हे लोक ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, जात्यात हातभट्टी पिते 100 रुपयाची नाही ते येऊन वरडतात. आमचा एवढा खर्च झाला देणार कोण?
बरं ह्या लोक विचारायलेत ना टावर लाईन गेली तर हे लोक गेले का टावर लाईनचं बघायला त्या जागेतून जिथं आम्ही बांधकाम करायला तिथूनच चाललंय.
हा, आता फक्त म्हणतात कला केंद्र बंद करा. इतक्या दिवस झाले इथं टावर लाईनचा विषय चालू आहे, गावावरून टावर लाईन जाते, हे लोकांनी टावर लाईन ती बंद केली का? नुसतं सांगतात आम्ही टावर लाईन बंद करू, आम्ही कला केंद्र बंद करू. अरे तुमच्या गावामध्ये बिना लायसनचे, आता सांगते मी, इथं गांजा चालतो बिना लायसनचा, इथं ताडी विकित येतं, इथं दारू विकित येतं. एक बॉक्स लायसनवर असतंय ती एक बॉक्स आणते तर 10 बॉक्स ते ब्लॅकमध्ये विकतात. मग हे तुम्ही का बोलत नाही? हे गाववाले आता काय झोपले का? मग ह्यांना दारू प्यायला भेटते, ह्यांना बायकासोबत भांडणं करायला भेटतात, ह्या बाया कोणी बोलत नाहीत. माझा कला केंद्र आणखी झालाच नाही, तिच्यामध्ये कला केंद्रामध्ये नेमकं काय होणार आहे हे या लोकांना माहीतच नाही, तरी बी म्हणते हे कला केंद्र बंद करा.
तुम्ही सांगा आता या माध्यमातून काय होणार?
मग ह्या माध्यमातून मीच तुम्हाला सांगते की ही सांस्कृतिक कला आहे. इथं किती कला केंद्र आहे? तर ऑल महाराष्ट्रामध्ये 86 कला केंद्र आहे, 86. ते काय कुणाच्या गावात झाले नाही का? का हवेमध्ये उभं राहिलेत काय ते? ते बी कुणाच्या तरी गावातच झालेत ना. तुम्हाला नाही यायचं तर आम्ही काय कोणाला पत्र पाठवणार ना गाववाल्याला, बाबा तुम्ही या आणि तिथं नाचा आणि तुम्ही बरबाद व्हा. ज्याला यायचं नाही ते येऊ नका ना. आणि तुम्ही आमच्याकडून परमिशन घ्या की आम्ही गाववाल्याला एक एक टक्का विना आधार कार्ड दाखवलं ना, आम्ही त्या गाववाल्याला परमिशन देणार नाही.
नेमकं या तुमच्या कला केंद्रात काय होणार आहे?
आमच्या कला केंद्रामध्ये लावणी होणार आहे. घुंगरं बांधून आता ते कोणतरी माणूस म्हणलं इथं घुंगरं पायात बांधतात, पायात नाही तर काय गळ्यात बांधतात का म्हणा? घुंगरं पायात बांधूनच नाचणार आहे ना म्हणा.
पायात बांधूनच नाचणार ना.
हा?
काय हसता रे गावच्या, काय हसता इथं?
पायातच बांधणार ना, घुंगरा कुठं बांधणार? पायातच बांधणार.
आम्ही बी तुमचं ऐकलंच, इतक्या वेळ झाला आम्ही बी ऐकतच होतो ना.
आम्ही एक सांगणार.
नाही, आम्ही बी ऐकतच होतो ना इतक्या वेळ.
मावशी, गावाला नका बोलू.
ऐका, आम्हाला गावाला
हे द्या त्याला चान्स बोलायला.
नाव सांगा.